Malvan नगरपरिषद निवडणुकीत यंदा सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव म्हणजे भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पा परब खोत. उमेदवारी जाहीर झाल्यापासून आजपर्यंत मालवणच्या मतदारांकडून मिळणारा प्रतिसाद सातत्यानं वाढत असल्याचं चित्र सर्वच प्रभागात पाहायला मिळत आहे. शिल्पा परब यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताच अनेक तरुण, महिला व ज्येष्ठ नागरिक प्रचारात सहभागी झाले. दारोदार जनसंपर्क, रस्त्यांवरचे संवाद, छोट्या सभा या प्रत्येक टप्प्यावर स्थानिक नागरिकांनी स्वयंप्रेरणेनं सहभागी होत शिल्पा परब यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. गेल्या 10 वर्षात सामाजिक उपक्रम, शिवशौर्याचे स्मरण जागवणारे उपक्रम, स्वराज्य ढोल पथकाच्या माध्यमातून महिलांची आत्मनिर्भरता, वंचित घटकांसाठी मदत, स्थानिक समस्यांवर सातत्यानं आवाज, शिल्पा परब यांच्या या योगदानाचे मतदार स्मरण करत आहे. काम करणाऱ्यांनाच संधी अशी भावना प्रभागनिहाय दिसून येत आहे. नवा malvan घडवण्यासाठी नवे विचार आणि नवे नेतृत्व आवश्यक अशी धारणा मतदारांमध्ये वेगानं वाढत आहे. विकासाचा ठोस आराखडा, पारदर्शक प्रशासन आणि नागरिकांसोबत थेट चर्चा या त्रिसूत्रीवर शिल्पा परब यांनी प्रचारात भर दिल्यानं त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. विशेषतः महिला मतदारांमध्ये त्यांच्या नेतृत्वाचे आकर्षण वाढलेले दिसते. malvan नगरपरिषद क्षेत्रातील सर्व 10 प्रभागात भाजपच्या उमेदवारांसोबत शिल्पा परब खोत यांची उपस्थिती उल्लेखनीय ठरत आहे. अनेक ठिकाणी प्रचार फेऱ्यादरम्यान नागरिकांकडून शिल्पा परब याच यावेळेस नगराध्यक्षपदी हव्या अशी मागणी थेट ऐकू येत आहे. मालवणच्या राजकीय समीकरणात यंदाचे वातावरण वेगळे आहे. पारंपरिक नेतृत्वाबरोबरच नवे चेहरेही मतदारांचा विश्वास जिंकत आहे. त्यात शिल्पा परब खोत या केंद्रस्थानी असल्याचं स्पष्ट जाणवतंय.